पेठ तालुक्याचे भूमिपुत्र त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे विधानसभा प्रमुख संजय वाघ हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. पेठ तालुक्यातील कोणतीही समस्या असो किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी संजय वाघ हे नेहमीच कार्यतत्पर असतात. विधानसभा निवडणूक लढवावी अशी इच्छा येथील नागरिकांनीही व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या सुखदुःखात नेहमीच सहभागी होणारे तसेच पहिल्यापासून भारतीय जनता पक्षाचे निष्ठावान पदाधिकारी असलेले अल्पावधीत केलेले पक्ष कार्य यासह संजय वाघ यांना नागरिकांचा असलेला पाठिंबा यामुळे पेठसारख्या भागात संजय वाघ यांच्यासारखा सामान्य व्यक्ती आमदार होणं हे गरजेचं असल्याचंही नागरिकांमधून बोललं जात आहे. मागील काळात त्यांनी ग्रामपंचायत निवडणुकीत संजय वाघ यांच्या नेतृत्वाखाली तसेच भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष केदारनाना आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने सरपंचही निवडून आणले. एकंदरीतच पेठ तालुक्यामध्ये संजय वाघ यांचं वर्चस्व तसेच जनमानसात असलेली त्यांची ओळख पाहता विधानसभेसाठी त्यांनी निवडणूक लढवावी अशी आता नागरिकांनीच इच्छा व्यक्त केली आहे. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.